राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर भागातील भरवस्तीत असणाऱ्या बंद घरांची कुलपे तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा रात्रीच्या दरम्यान राहत्या घरासमोरून पिकअप वाहनाची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना अंबिकानगर भागात घडली आहे. राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर भागातील रहिवाशी व राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामचंद्र काळे यांच्या मालकीची घरासमोर लावलेल्या पिकअप वाहनाची रात्री 1 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली आहे. काळे यांच्या मालकीचे MH 16 B 7798 या क्रमांकाचे दूध संकलनासाठी वापरत असलेले पिकअप वाहन हे त्यांच्या राहत्या घरासमोर लावले असताना अज्ञात चोरट्यांनी हे पिकअप चोरून नेली. याबाबत राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी फॅक्टरी परिसरात चोरांच्या घटना राजरोसपणे सुरू असून आजपर्यंत झालेल्या चोऱ्यांचा तपास लावण्यात पोलीस अपयशी ठरले आहेत. वाढत्या चोऱ्या लक्षात घेऊन पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी उद्योजक प्रशांत काळे यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.